नमस्कार. आता आकाशला सारखं सारखं आठवत असतं की भूमी ही आपल्या जवळ नाही आहे. भूमी ही आता क्षितिजाला घेऊन संकर्षणच्या घरी राहत आहे हे आकाशला सारखं सारखं आठवत असतो. आकाश हा घरात फिरत असताना फोटो फ्रेम बघतो आणि म्हणतो, भूमी भूमी तू का गेलीस तिकडे? आता तेवढ्यात तिथे रागिणी येते. रागिणी म्हणते, एक काम कर बाळा, त्या सगळ्या फोटो फ्रेम काढून टाक आणि एक गोष्ट लक्षात घे, भूमी आता आपल्यात नाही आहे, ती आता तिकडे गेलेली आहे. तू आता तुझा जीव सांभाळ. आता आकाश स्वतःचा जीव सांभाळण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्या डोक्यातून काही केल्या जात नसतं की त्याची मुलगी आणि भूमी त्याची बायको दोघंही आता दुसऱ्याच्या घरी राहत आहेत. आकाश सारखा सारखा तोच विचार करत असतो. आकाश आता इकडे येत असतो, तेवढ्यात त्याला मनू दिसते. मनूला बघून आकाश म्हणतो, एक गोष्ट लक्षात येते का मनू, मला ना असं वाटतंय माझी क्षितिजा, माझी मुलगी जी आहे ना, ती माझी आठवण काढत आहे. तिला काहीतरी त्रास होत आहे, ती तिकडे माझी आठवण काढत रडत आहे. आता मनू सगळं ऐकत असते. हे सगळं ऐकून मनूला सुद्धा खूपच वाईट वाटलेलं असतं आणि आकाश म्हणतो, काहीही करू दे, पण आता मला क्षितिजाच्या जवळ गेलंच पाहिजे, असं आकाश बोलत असतो. आता मनू आणि आकाश इकडे बोलत असतात तर तिकडे क्षितिजा ही रडत असते. क्षितिजा रडत असते, त्यामुळे आता भूमी म्हणते, काय झालं क्षितिजा, का रडत आहेस? असं बोलून भूमी आता क्षितिजाला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण क्षितिजा काही शांत होत नसते. आता इकडे संकर्षणसुद्धा हैराण झालेला असतो की क्षितिजा का रडत आहे. संकर्षण भूमीला म्हणतो, अगं भूमी का रडते आहे ती, काय झालंय तिला? त्यानंतर भूमी म्हणते, काही कळत नाही, ती अहो रडते पण थांबतसुद्धा नाही. त्यावर संकर्षण म्हणतो, पण नेमकं काय झालंय, का रडते? त्यावर आता आकाशसुद्धा बेचैन झालेला असतो. बेचैन झालेला आकाश हा आता त्याच्या मुलीला आणि बायकोला भेटण्यासाठी संकर्षणच्या घरी आलेला असतो. तो संकर्षणच्या घरी येतो, बघतो तर काय, त्याची मुलगी क्षितिजा ही रडत असते आणि ती भूमीच्या ताब्यात असते. त्यानंतर आकाश म्हणतो, एक काम कर भूमी, त्या क्षितिजाला माझ्याकडे दे, मी तिला शांत करतो. आता आकाश हा क्षितिजाला आपल्या जवळ घेतो. आपल्या जवळ घेताच आकाश क्षितिजाला हलवू लागतो. क्षितिजा ही आकाशकडे बघत असते आणि आकाशकडे बघता बघता क्षितिजा शांत होते. आता क्षितिजा शांत झालेली असते. ते बघून भूमीला सुद्धा खूपच छान वाटलं असतं. आकाश सुद्धा खूपच खुश झालेला असतो. खुशीत आकाश म्हणतो, बघ भूमी, आहे ना माझी मुलगी माझ्याकडे आली आणि कशी शांत झाली. आणि हे बघून भूमीला सुद्धा आनंद झालेला असतो. भूमी म्हणते, हो ना, मुलीला बापाचं प्रेम कळलं आणि बापाला मुलीचं प्रेम कळलं. आता दोघंही एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आकाश हा भूमीला म्हणतो, भूमी तू का माझ्या मुलीला माझ्यापासून तोडत आहेस आणि तू का दूर राहत आहेस? अगं तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे आणि माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. आपण तिघंही सुखात नांदत होतो आणि तरीसुद्धा तू असा का निर्णय घेतला आहेस? काय झालंय नेमकं सांग मला, मी तुला या संकटातून बाहेर काढेन. पण भूमी म्हणते, नाही नाही आकाश, तू जसा आला आहेस तसाच आता क्षितिजाला भेटलेला आहेस. आता तिला भेटून झाला असेल तर तू इथून निघून जा, मी तुला काही सांगू शकत नाही. ते ऐकून आकाशला मोठा धक्का बसलेला असतो, पण आता भूमीने जायला सांगितल्यामुळे आकाश तिथून निघून गेलेला असतो. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.